नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नगर परिषदेची मेरिट लिस्ट जाहीर झालेली आहे आणि काही विद्यार्थ्यांनी इथे ऑब्जेक्शन घ्यायला सुरुवात केलेली आहे की जे टॉपर आहेत त्यांच्यामध्ये काहीतरी झोल झाल्यासारखं त्यांना वाटत आहे, कारण की दोनशेपैकी दोनशे मार्क्स घेणं हे त्यांच्यासाठी नेक्स्ट टू इम्पॉसिबल आहे. म्हणजे एकशे दहा मार्क्स पडून कसे कोणाला एकशे वीस मार्क्स होऊ शकतात नॉर्मलायझेशनमध्ये. म्हणजेच काय झालेलं असणार आहे की दहा प्रश्न जे रद्द झालेले आहेत ते सर्व चुकीचे असणार आहेत, त्यांच्या उत्तरं चुकलेले असणार आहेत किंवा यांनी हंड्रेड पर्सेंट पर्सेंटाईल मारलेलं असणार आहे त्याच्यामध्ये. आणि दुसरे जे झालके आहेत त्यांनासुद्धा एकशे पंधराचे एकशे वीस स्कोअर झालेला आहे. तर एवढी ॲक्युरसी अशी कसं काय असू शकते? तर एका ग्रुपवरती विद्यार्थ्यांचं डिस्कशन चालू आहे की पहिले दहा पंधरा विद्यार्थी हे निव्वळ फ्रॉड वाटत आहेत. तर जर तुम्हाला ह्यांच्याबद्दल काही पुरावा भेटत असेल की यांचे स्कोअर कुठल्या तरी दुसऱ्या एक्झाममध्ये, जसं भरपूर ठिकाणी झालेलं आहे की तलाठी आणि वनरक्षक भरतीमध्ये जे टॉपर आलेले आहे दोनशे चौदा मार्काने, तिला फक्त चोपन्न मार्क आहे वनरक्षक भरतीमध्ये. सेम तसंच असा काही प्रकार इथे घडलेला आहे का? तर पहिले दहा पंधरा विद्यार्थ्यांचं नक्कीच तुम्ही इथे ॲनालिसिस करा. जर तसे काही विद्यार्थी तुम्हाला आढळत असतील तर मी म्हणतो की इथे पन्नासपर्यंत जरी तुम्ही एकदा क्रॉस चेक केलं की पहिले पन्नास टॉपर जरी चेक केलेत तरी काही हरकत नाही की त्यांचं सिलेक्शन ऑलरेडी कुठे झालेलं आहे, त्यांनी कुठली मेस दिलेली आहे, ह्याबद्दल नक्कीच एकदा ॲनालिसिस करा. नाहीतर ही बाब टी सी एसला एकदा लक्षात आणून द्यावं लागेल किंवा यांचे पेपर क्रॉस चेक करायला पाहिजे की यांनी एवढ्या ॲक्युरेसीने कसे सोडवलं, त्यांची C C T V footage मागवायला पाहिजे. आणि ज्यांनी गैरप्रकार केलेला आहे, विशेष म्हणजे दोनशेपैकी दोनशे मार्क घेणाऱ्यावरती माझा काही आरोप नाही आहे प्रत्यक्ष, पण ह्यामध्ये कदाचित असू शकतं की पहिले पाच दहा कॅन्डिडेट किंवा काही लिमिटेड कॅन्डिडेट हे चुकीच्या गैरमार्गाने इथे आलेले असू शकतात. तुम्हाला काय वाटतं आणि तुमची काय स्टडी आहे ही नक्कीच माझ्यापर्यंत शेअर करा. आपण त्या गोष्टी एकदा आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून जेन्युइन विद्यार्थ्यांना, जास्तीत जास्त जेन्युइन विद्यार्थ्यांना न्याय मिळेल. तर तुमचं काय वैयक्तिक मत आहे इथे नक्कीच कळवा. धन्यवाद.